कावळा हा तुझंच काम असणार आहे. लकी, तू आणलंस काय? गाढव कुठला. तर तुम्हाला एक गंमत सांगते. मी आणली होती भांडी घासायला. मी म्हणते सकाळी स्वयंपाक करताना इतके कसे गार्डनमध्ये ना कावळ्यांचा आवाज येतोय, इतकं कसा आवाज येतोय. तुम्हाला एक सांगते, आता बाहेर का जात नाही, आतूनच, कारण की कावळे टोचे मारतील इतके कावळे आलेत. आता आवाज ऐकून गेले बुर्र. इतके कावळे आलेत ना, खूप आलेत. आणि तिकडं त्या बाजूला बसलेत. मला वाटतं लकीना कावळा आणलाय का का मला माहीत नाही. एक लकीचा अंडा असणार आहे 100%. एक कावळा मेलाय, एक कावळा बघितलाय, 100 कावळे जमा केलाय. पण लकी त्या कावळ्यांना जवळ येऊ दिन झालाय, इतका आगाव झालाय. आता मी निघून गेले का ते परत कावळे येतील बघा. हे बघा, मला वाटतं मेलेलंच कावळा आणलाय तो, आधीच मेला असणार आहे कावळा. आणि गार्डनमध्ये इतकं छान लुक आलंय ना आपल्या, खूप सुंदर असं लुक आलाय. आणि झुकलंय अक्षरशः आपलं हे गुलाबाचं रोप. गुलाब पण खूप लागलेत. तर ह्याला आता कसं बांधावं काय कळेना, काठं असल्यामुळं काय करता येत नाही. आणि आता भोगीला पण वांगे लागतात ताजे. आणि तुम्हाला सांगते, तिथे एक मस्त छोटूसं वांग आलंय, इथे एक आलाय. लकी, तू सर बाजूला घेऊन जाऊ त्यांना. आगाव कुठला, निवड आगाव आहे. तर कावळा इथेच पडलाय तो. आणि ह्या बाजूला पण वांगी भरपूर लागलेत आता. तर हे पण मी आता सगळं ना उद्याच वांगी काढणार आहे. इथे एक लागलंय, ह्या एक झाडाला लागलंय. आणि हे बघा, दिसलं का इथं, परत इथे, परत तुम्हाला सांगते वांगी बरंच लागलेत. ह्याला छोटे आहेत. परत इथे लागलेलं आहे अगदी ताजं ताजं. आणि शेळ्यांना ह्या बाजूचं त्या बाजूला बांधून घेतलंय. तर तुम्हाला एक <coughs> नंतर गंगूबद्दल सांगणार आहे, गंगूबाईचं. हे गंगूबाई. नमस्ते, मी अश्विनी, सई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर दुपारचे आता बघा 12 वाजलेत, खूप उशीर झालं, कारण की बघा स्वयंपाक तर पटकन आवरलं आणि पाण्यासाठी वाट बघत बसलो होतो, पाणी भरलं आणि आम्ही आता चाललो आहे सांगोला दवाखान्याला. रुटीन चेकअप आहे. तसं जर बघायला गेलं आज 10 तारीख आहे ना, बरोबर 9 दिवसांनी सातवा महिना लागतो. पण काय माहिती आता डॉक्टरांची कशी ट्रीटमेंट आहे मला माहीत नाही. तर महिना संपायच्या अगोदर 10 दिवसच आधी बोलवतात आणि जे काय सातव्यातले ट्रीटमेंट आहे मग ते देतात. जसं की आता 8व्या महिन्यात बघा बरोबर असं 10 किंवा 11 तारीख असंच त्यांचं असते. तर चालू आहे आम्ही दोघं. आणि घरात आई असेल तर काही वाटत नाही. ते म्हणतात की जुनी माणसे घराला कुलूप असतात, कसं कधी काय जर झालं बिंदास मी जात होते. नळा पाणी झालं की आईना सांगून जायची की असं करा तसं करा, मग आई पाठीमागं बघायच्या. आणि सईपरी पण आता शनिवारची शाळा 1 वाजता येतात, मला वाटतं 1 तासानेच येतील.
त्यांच्यासाठी एक भली मोठी चिठ्ठी लिहून ठेवली मी किचनवरती, भांडू नका, खावा प्या, फ्रीजमध्ये ठेवा काय काय साहित्य. त्यामुळे मग ते दोघी वाचतील, कारण दोघींकडे पण आता घरात मोबाईल नाही आहे किंवा आई पण नाही आहे, त्यामुळं ना ते वाचून हाय असं निवांत बसतील. तर चला, तर खूप उशीर झाले, तसं बघायला गेलं तर 10 वाजता जायला पाहिजे होतं. तुम्हाला बोलल्याप्रमाणे पाण्यामुळेच आम्ही थांबलो होतो, पण रुटीन चेकअप तर आहे, पटकन होऊन जाईल. सोनोग्राफी वगैरे असेल मग घरातून मात्र 8-9 वाजता निघावं लागतं, खूप लवकर असं निघावं लागतंय.
काय भुका लागलाय का रे? बरोबर आहे. मास्क लावून खायला लागले की काढते. एक बास्क अजून आणू दे एक एक. बरं घ्या, खाऊन घ्या.
तर ट्रीटमेंट घ्यायला तिकडं कुठे चालले? 2:30 वाजले. तर सई परी बोर झालेत, तर हे आणि परी गेलेत बघा औषध आणायला. ये सई परीच्या शाळेच्या संस्थापकाचं हे हॉस्पिटल आहे. होय सोनू, तुमच्या संस्थापकाचं हॉस्पिटल आहे हे तुमच्या. तर ज्या शाळेत ना सई परी शिकतेत ना त्याच शाळेचे हे मेन आहेत. तर चला, तर ह्यानी आणि परी असतो बसून निवांत बस होतो बाई, कंठाळ कंठाळ आला. पोरी आज पहिल्यांदाच आलेच दवाखान्यात, बोर झाले दोघीचे दोघी बोर झाले. तरी फक्त रुटीन चेकअप होतं म्हणून तरी पण 2 तास लागले. जर सोनोग्राफीचं असेल सकाळी तुम्ही 8:30ला जरी येऊन बसला तरी पण तुम्हाला ना 3-4 यायला म्हणजे होतेच होतेच घरी यायला खूप असं उशीर लागतंय. म्हणजे आता मुलींची शाळा इथंच आहे आणि घरी तर टीप तुम्हाला ठेवलीच होती काय? <laughs> होय होय, अजून आलं नाही ते बघ. तर तरी म्हटलं आणि म्हणजे नको अश्विनी राहू दे, इथं शाळा आहे, त्यांना घेऊन येतो. तोपर्यंत मग मी नंबरला वगैरे बसलेले होते. बाळ अगदी छान आहे, अगदी मस्त आहे, विश्रांती घ्या असं सांगितलेलं आहे आणि वेळच्या वेळी तारखेला या असं सांगितलंय. असं कधी झालं असेल का लेकीनच आईची फाईल गोळ्या. हे माझे पिशवी बाबांकडे दिले काय? नाही नाही, गाडीतच आहे. चला, अरे बापरे, चला. बोर झालं काय? बोर झालं? चला परी, तुमच्या केळकरबाईंचं घर येते. ओके येतोय. आ डॉक्टरांना यायला वा इकडे, तुला दाखवत इकडे. मध्ये त्यांचं ते ब्रिज सारखं आहे का? ते मध्ये ब्रिज सारखं दिसतंय का ते कौलरचं? मधूनच येतात, मधूनच जातात, असं आहे का नाही? चलो, ते काहीतरी काही दुखत असते आईचं बाळा. चलो, त्रास होतोय ना बसताना उठताना, पोट दुखतंय ना, त्याच आहे. चल. काय ना साहित्य घ्यायचं होतं, जसं की पोहे संपले होते आणि हलवा, परत संक्रांतीसाठी खोबरं, धूप आणि मीठ आणि काडेपेटी. तर इतकं घेतलेलं आहे साहित्य आणि काजू एक घेतले. तर कधी गेलेलो आम्ही, तर खूप उशीर झाला घरी यायला आम्हाला, 4 सव्वा 4 वाजले. आणि आलं तसं पटकन चेंज केलं. आणि हे तुम्हाला सांगते, पटकन म्हणजे 4 वाजले की आपल्याला एक सवय असते बघा, पूर्ण घर वगैरे झाडायचं. आणि आपलं घर बघा 4च जरी खोल्या असल्या तरी इतकं म्हणजे लोड होतं ना, खूप होतं. जसं की बघा किचन तर आधी क्लीन करावंच लागतं. आले आले आधी सईपरीचे डबे वगैरे काढून घेतले, जे भांडे घासायचे होते. जाताना काय माझा आणि ह्यांचं एक ताट होतं जेवणाचं आणि सईपरीचं डबा, ते सगळं बाजूला काढून ठेवलं आणि लागलंच म्हटलं चला झाडून वगैरे घ्यावं. तर किचन, बेडरूम, हॉल आणि सईपरी आई झोपतात तिथले सगळे बेडशीट झाड झटक सगळं करून जर संध्याकाळची जरा म्हणजे स्वच्छता केली का थोडंसं खूप असं करमतंय आणि एकदम फ्रेश पण वाटतंय. आणि कधी कधी असं वाटतंय ना, कुठून जर बाहेर आलं आणि थोडंसं आराम करावं असं वाटतं. पण एकदा जर आराम करायला घेतलं का, मला तर माझ्या बाबतीत होतं, 5 मिनिट 5 मिनिट म्हणत कधी दिवस मावळेल काय सांगता येत नाही. मग एकदा पडलं का मग पडूच वाटतं. आणि लगातार जर आल्यानंतर जर काम करत राहिलं की पटापटा कामं होऊन जातात. आणि का माहिती आज माझ्या बाबतीत तर घडलं, बरं झालं म्हटलं की पटापटा आली तशी कामं करायला घेतली. आणि कारण आज बघा बिशीचा पण दिवस होता, हे माझ्या कसलंच लक्षात नव्हतं आणि त्यामुळं मला थोडंसं सोपं पडलं कामं करायला. आणि कितीही जरी सकाळची स्वच्छता केली, थोडं का होईना घरात धूळ धुराळा असतोच असतो आणि नेमकं घरी कोणतरी येत असतो. तसं मला भरपूर कंटाळा पण आला होता, पण ना इलाजाने सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. आपली ती दररोजची सवय असते. म्हणतात ना, घरात जितकी स्वच्छता असेल तितकी लक्ष्मी आपली नांदते, ते मात्र खरं आहे. अगदी प्रसन्न असं वातावरण. बऱ्याच ताईंना आपल्या पालकाच्या ना पुऱ्या आवडल्या, तर खूप छान वाटलं मनाला. खरंच खूप टेस्टी पण झाल्या होत्या. त्यात आपल्या मळ्यातल्या हिरव्या भाजी बिना पाणी मारलेली म्हटल्यानंतर खूप टेस्टी अशी झालेली होती. बरेच ताई काळजी पण घेतात आणि खरंच वजन उचलू पण नाही आणि उचलल्यावरती खरंच त्रास होतो. पण सहसा वजन उचलला जात नाही. एखाद्या वेळेस काहीतरी करायला गेले की त्रास मात्र होतं. तुम्ही बघू शकता दररोजचा एवढा पाला पाचोळा आहे, असं नाही की एका दिवसाआडचा 2 दिवसाआडचा आहे. तर हा सकाळपासून ते संध्याकाळच्या 4:30 वाजेपर्यंतचा जमा झालेला पाला पाचोळा आहे. एवढं मात्र मी करते. जास्तीचं वाकायचं त्रास होतं कचरा काढायला वगैरे, तर एकदम 2-3 दिवसाचं ना कचऱ्याचा सरळ ढीग मारते आणि त्याच्यानंतर सई परला वगैरे घालवलं का मला वेळ भेटलं तर मग मी पूर्ण कचरा जाळून टाकत असते. आणि लागलंच घरातले सगळे कामं आवरून तर लगेच बिशीला आणले. आमची एकदम साध्या पद्धतीने बिशी आहे. तर सोबत परी आलेली होती. सरळ एकमेकांच्या नावांची चिठ्ठ्या करतो, उधळतो आणि एका लहान मुलांना किंवा कोण नसेल तर आमचं आम्ही उचलतो. ज्याला लागली त्याची बिशी आणि ज्याची लागली बिशी आहे का ती सरळ आम्ही फाडून घ्यायचं. अशा अगदी साध्या सोप्या पद्धतीनं त्या निमित्तानं हसी मजाक होतं आणि एकमेकांशी बोलणं चालणं होतं. दररोज तर <coughs> आपली कामं चालूच आहेत. आणि सर्दी खोकला थंडीमुळं ना थोडंसंच वाढत चाललेलं आहे. सर्दी का नाही तर कधी तर असं थोडंसं ठसका संध्याकाळचे 7 वाजले की आणि सकाळी 8 वाजता मला वाटतं सगळ्यांच्या बाबतीत होत असणार आहे. मला पण तसं थोडं थोडं व्हायला लागलेलं आहे. बिशी झाले की लागलीच तिथून घरी का गेलेच नाही. तर एका ठिकाणी हळदी कुंकू होतं, तर नवीन गाडी आणलेली होती, त्या गाडीची पूजा करण्यासाठी सगळे एकत्र जमलेलं होतं. हे एक बरं आहे बघा गावात कोणी टू व्हीलर जरी आणलं तर एकमेकांच्या घरी असं हळदी कुंकूला जातो आणि इतकी मजा येते ना. ती गाडीची पूजा राहिली बाजूला, पण एकमेकांची म्हणजे संध्याकाळचे ना 6:30 वाजले आणि आजचा दिवस कसा गेला काय गेला अजिबात समजला नाही. तर आणखीन बघा आज शनिवार आणि शनिवार म्हणलं की आपला बाजार हे आणि परी गेले होते आणि जे भोगीला लागणारे साहित्य भाज्या वगैरे होते ना ते ह्यांना सांगितले होते आणायला. तर भाजी तर आण काढले नाही, मला भाजी पण आता ना निवडायची आहे. तर आता जाऊन निवडणार. गार्डन साफ केले जसं बिशीला गेले होते, परत गाडीची पूजा. आणि तुम्हाला आज ना इथे गंगू दिसत नसेल तर तिला ना आम्ही खरं सांगते आज मी विकून टाकले तिला कंटाळून, खरं सांगते. पण तिचं एवढंच मला की वाईट वाटते, म्हणजे तिच्या पायगुणानं म्हणजे मी शेळीचा म्हणजे पाळायचा एक निर्णय घेतला, कारण की हे नको नको बोलत होते मला, अश्विन शेळी वगैरे नको असं म्हणत होते, तुम्हाला सगळं बघावं लागेल असं हे बोलत होते. त्या नादाने संगू आले, पण मला ना खरंच प्रॉपर ज्यांनी मला आता शेळी विकली आहे त्यांनी मला 100% फसवलेलं आहे. <laughs> त्यांनी आता शेळी आणल्यापासून बघा, जेव्हा मी विकत घेतलं होतं तेव्हा त्याला एक बोकड होतं, ठीक आहे. त्याच्यानंतर काय त्याला काय म्हणजे गाबच जाईना, त्याचा दवाखाना वगैरे आम्ही इतकं करत होतो ना, ते शेळीच्या पैशावर त्याला आम्ही गाब जायचे ना गोळ्या देत होतो, तर गेलीच नाही. म्हणलं आता तिला फुकट पोचण्यापेक्षा जे गरजू लोक आहेत आता त्यांना काय टेक्निक असते गाब घालवायची, तर त्यांना आम्ही विकून टाकले. कमी का पैसे आहे ना, पण मागे लागले होते, म्हणले चला देऊन टाकावा.
आई, ह्याला मोकळं सोडणार होता ना?
तुला मोकळं सोडत म्हटलं तर ना,
उद्यापासून सोडू.
याला मारणार नाही का?
नाही मारत.
कशाला? आईच आहे
याला नाही ना?
नाही मारत.
की आईच आहे की.
आ? आणि विशेष म्हणजे ती गंगी आहे ना, <laughs> अजिबात जाताना वरडली नाही आणि काय नाही, निवांत गेली.
पण हीच वरडत होती.
आणि विशेष म्हणजे तिचं रोज दूध काढावं लागत होतं आम्हाला. दूध नाही काढलं तर मग काय होतंय, ते ताटल्यासारखं होतं, मग तिचे शरीर वगैरे. मग आम्ही दूध रोज काढायचो, तिला खाया प्यायला घालायचो, तिला किती खर्च केला.
आज लकीला मनूला दूध नाही.
असो, आपल्या दुधात तर थोडं थोडं द्यायचं मग त्यांना, असं करायचं. पण आणि दुसरी गोष्ट, इतकी भांडत होती ना संगू बरोबर. आणि आता आपली संगू मला वाटतं आई यायच्या अगोदर डिलिव्हरी होती की आई आल्यानंतर मला माहित नाही. मी तर म्हणते आई आल्यानंतर डिलिव्हरी व्हायला पाहिजे, एवढं मला पण काय एवढं अनुभव नाही आहे शेळ्यांचं त्यामुळं. आणि हिचे पण दोन पिल्ले येणार आणि जाई पण आहे, भांडाभांडी पण करते आणि व्यवस्थित त्यांचं संगोपन पण होईल. त्यामुळं ना गंगू आता नाही आहे आपल्याकडं.
आई आई मुलं त्यांचं त्यांचं.
हा, आणि बऱ्याच ताईपरला काय झालं विचारत होते, मी इतके दिवस दाखवले नाही हात, कारण की परीचा हात दाखवण्यासारखं नव्हता. कारण मी माझ्या आई वडिलांना, भावाला, वहिनीला सुद्धा मी कोणाला सांगितलं नाही, सगळं लपून ठेवलं होतं. परी तसं बोललीच होती की आई नको सांगायला कोणाला. चुकून तिच्या हातावरती गरम दूध पडलं होतं आणि ते काय केलं त्यावेळेस, दूध पडल्या पडल्या लगेच बेसन खाली पोळलं म्हणून हात धुतले. हात धुतल्या तिथलं पूर्ण ते साल निघालं. घाबरलो आम्ही. ही गोष्ट कधी झाली, वेळ अमावस्याला. मग तितकी जखम वाढली ना अक्षरशः, हे पण घरात नव्हते, कसं ते दिवस घालवलं आम्हाला माहिती.
है ना.
त्या दिवसापासून तिला ॲलर्जी ह्याव त्याव बरंच चालू आहे. तर आता ना बरंच तिचा हात कमी आलाय. तर हे बघा इतकं असं तिला पोळले. तर इतकी जबरदस्त जखम होती ना, तुम्हाला मी सांगू शकत नाही. त्या दिवशी मी तर असं सुन्न पडले होते आणि नुकतंच माझं हाताचं पण झालं होतं. त्याच पिरियडमध्ये परीला पण झालं, मला झालंय ते झाले दुखणं. अशा थंडीमध्ये माझ्या लेकराला पण असं दुखणं यावं का म्हणून इतकं टेन्शनमध्ये होतो ना आम्ही. हिला तिचा त्रास ही कशी सहन केली तिचं तिला माहीत. आता पण तिचं तोंड सुजल्यागत झालेलं आहे. तर पित्त उसळलंय पूर्ण शरीरा, म्हणजे ह्याच्यावर तोंडावरती गुटगुटी दिसायला लागल्या परी. तर असं त्याचा हात पोळलं होतं, खूप वाईट वाटते. म्हणजे आपल्याला किती जरी त्रास झाला तर चालेल, पण लेकरं व्यवस्थित राहावं असं एक आई वडिलांचं वाटत असते. आणि सारखं प्रयत्न चालू असते तिला, हे दवाखाना ते दवाखाना, इथनं गुण आलं नाही तिथनं गुण आलं नाही, ते तर आणखीन चालूच आहे. तर चला तिथंच मी ब्लॉग एंड करणार आहे, कारण की त्याशिवाय माझे कामं होणार नाहीत. सगळ्या भाज्या मला नीट करायच्या आहेत, पावटापासून घेवड्यापासून, आणि संध्याकाळचं स्वयंपाक पण बनवायचा आहे मला, लखेची भाकरी बनवायची आहे. तर खूप असं संध्याकाळचं मला काम आहे, तर कारण की पिशवी मी हाय अशीच ठेवलेली आहे. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. आज तू एंड कर बाळा आज. हा,
चॅनलवरती कोण नवीन आहेत का त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
बाय.
बाय.